एवढी लोक कशाला?
ते वनतारा हे अनलिगली आहे, त्याला सरकार मान्यता नाही.
कोल्हापुरी जनता अजून चप्पल आपली पायतान पायात घातलेला आहे, अजून हातात घेतलेलं नाही.
दखल नाही घेतलं, उद्या आमासनी नेऊन बांधून वनतारामध्ये ठेवतील, चला खेड्यातली लोक बघायला या म्हणून करतील. आणि हे न्यायालयाचा निर्णय बिर्णय सगळं बोगस आहे. डॉक्युमेंटरी रिपोर्ट सगळे यांनी पैसे देऊन तयार करून हे केलेलं.
आणि सारखा हत्ती त्याच्यावर त्या घोड्यावर बिचाऱ्यावर बसला, 110 किलोचा माणूस हो त्या बाप.
या पेटानं आमचा हत्ती काढून घेतलेला आहे. त्या पेटाच्या पेकाट्यात लात घालून आम्ही आमचा
परत देत नाही तोपर्यंत त्यांच्या मुलग्याला हत्ती म्हणून आमच्या स्वाधीन करावे. आम्ही कसं संगोपन करतो ते त्यांनी बघावं. काय
ते लवकरात लवकर हत्ती द्यावं, नाहीतर त्यांच्या तो अनंत अंबानी कोण हत्ती आहे ना, त्याला इथं आमच्याकडे जंगल जास्त आहे, त्याला कधी पण आणून सोडावं. लोक आमच्यात व्यवस्थित त्याला चारा बिरा सगळं व्यवस्थित त्याला लावतात.
आज माधुरी हत्ती परत आणण्यासाठी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील एकवटलं नागरिक आता माझ्यासोबत आहेत. असं वाटतं?
होय, वाटतंय, 100% वाटतंय. आमची हत्ती परत आम्हाला येणार.
जायला लागलं तरी आम्ही जाणार, परंतु आमचा हत्ती आम्ही मिळवूनच राहणार.
आता तरी हे एवढं सगळं प्रदर्शन पाहता हे लक्ष देतील असं वाटतं?
हो, नक्कीच देणार लक्ष. पण इथं लक्ष दिलं नसली तर आम्ही गुजरात पर्यंत देखील जायला आम्ही पाठिंबा बघणार नाही. आमचा हत्ती आम्ही परत घेणारच.
4 वर्षापासून आमचा हत्ती आमच्या जवळ आहे, आमच्या जवळ आहे. तिथं 4 वर्षापासून पिल्लू आणून आम्ही जतन केलंय. ते पाहिजे आम्हाला, हत्ती पाहिजे आमचा.
आमच्या हक्काची
100% देतील आणि दिलंच पाहिजे. आणि आम्ही हत्ती आणूच, काहीही करून आम्ही हत्ती आणल्याशिवाय राहणारच नाही.
मोर्चामध्ये हजारो लोक सामील आहेत. भविष्यात याची देखील नाही घेतल्यानंतर काय असणार आहे पुढची भूमिका?
याची न्याय भूमिका याची जर दखल नाही घेतलं, उद्या आमासनी नेऊन बांधून वनतारामध्ये ठेवतील, चला खेड्यातली लोक बघायला या म्हणून करतील. आणि हे न्यायालयाचा निर्णय बिर्णय सगळं बोगस आहे. डॉक्युमेंटरी रिपोर्ट सगळे यांनी पैसे देऊन तयार करून हे केलेलं खेळ आहे, स्पष्ट मत आहे. आणि वनतारावाला CEO आला, हायकोर्टाचा निकाल ते आमासनी माहीतच आहे की हे सगळं खेळ चालू आहे. काय त्यांना महाराष्ट्र लुटून न्यायचं आहे. आजपर्यंत उद्योगधंदा लुटून नेल्यात, आता प्राणी न्यायल्यात. उद्या आमच्या गाय आमच्या म्हशी सगळ्या घेऊन जातील. तुम्ही धार काढताय ते पण प्राण्यांच्यावर अन्याय आहे. मग तेव्हा काय करायचं? आत्ता जर आवाज नाही उठवलं, मराठी माणूस जर आवाज नाही उठवला, उद्या गुजरातचं गुलाम व्हायला आम्हासनी वेळ लागणार नाही. सरळ त्यांनी महाराष्ट्राचं नाव गुजरात बघू दे, गुजरात करून टाकू देत, काय अडचण नाही. तसं तर एकदा करा म्हणावं, सगळंच तुमच्या राज्यात राहिल्यासारखं होतं.
कुठेतरी सत्ताधारी नेते कमी पडतात असं वाटतं?
असं वाटतंय
मला तर. जे हत्ती नेलेला आहे तो हत्ती परत द्यावा. जो हत्ती जोपर्यंत त्यांनी परत देत नाही तोपर्यंत त्यांच्या मुलग्याला हत्ती म्हणून आमच्या स्वाधीन करावे. आम्ही कसं संगोपन करतो ते त्यांनी बघावं. काय त्यांनी बघावं. आणि हे जाहीर निषेध करतो मी. मी कुर्दवाडचा रहिवासी असल्यामुळं काय मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
सरळ सरळ दादागिरी आहे माधुरी हत्ती आम्हाला परत पाहिजे, एवढीच मागणी. एकच मागणी.
जशी वनताराची CEO इथं आले होते त्या पद्धतीने पेटा आणि जे आपलं सरकार आहे त्याने पण याच्यात लक्ष देऊन आमचे लवकरात लवकर हत्ती यायला पाहिजे, याचा प्रयत्न करायला पाहिजे. अजून कोल्हापुरी जनता अजून चप्पल आपली पायतान पायात घातलेला आहे, अजून हातात घेतलेलं नाही. माधुरी लवकरात लवकर यावं. सगळे सरकार किंवा सगळी जे काही यंत्रणा आहे, यंत्रणा 2-4 दिवसात आमची हत्ती आम्हाला परत मिळायला पाहिजे.
लवकरात लवकर हत्ती द्यावं, नाहीतर त्यांच्या तो अनंत अंबानी कोण हत्ती आहे ना, त्याला इथं आमच्याकडे जंगल जास्त आहे, त्याला कधी पण आणून सोडावं. लोक आमच्यात व्यवस्थित त्याला चारा बिरा सगळं व्यवस्थित त्याला लावतात.
एका रात्रीत कायदा मोडू शकतात, चालू करतात.
त्याच्यामुळे लवकरात लवकर हत्ती यावं. राजकीय काही यात नाही आहे, कोणाचंही काही नाही आहे, सगळं फक्त
पेटावाल्याने इथं यायचं आता.
लवकरात लवकर.
यापूर्वी अनेक अनेक राज्यांमध्ये हत्ती आहेत, हाच हत्ती का निवडला गेलाय?
या हत्तीला पूर्ण 10 वर्ष ट्रेन झालेला हत्ती आहे ह्यो. त्यामुळं ते व्यवस्थित सगळं ट्रेन केलं आहे. ट्रेन बिन करायला लागत नाही हत्तीला, व्यवस्थित सगळं ट्रेनिंग बिन दिलेलं आहे, त्यामुळे त्यांना तो हत्ती पाहिजे आहे.
पुन्हा आता कोल्हापूरच्या येशीवर पोहोचतोय आता, म्हणजे अन्य हत्तीचा परत आणण्यासाठी प्रयत्न करतात.
आता आम्ही 45 किलोमीटर चालत आलोय. जेवढा आम्हाला त्रास झाला, एक तर आमचा हत्ती द्या नाही, त्याच्या डबल त्यांना त्रास होणार.
आपली सोन्याची माधुरी आहे ही, सोन्यासारखी माधुरीला परत देण्यासाठी आपण चाललोय.
परत माधुरी आता आणण्यासाठी प्रयत्न करत आहात, माधुरी परत येईल असं वाटतं?
परत आल्याशिवाय आम्ही जातच नाही, माधुरीला घेतल्याशिवाय आम्ही जातच नाही.
खरं तर राज्यामध्ये अनेक आता हत्ती आहेत, बाहेरच्या राज्यामध्ये देखील, केरळमध्ये देखील होता, पण त्या ठिकाणी सरकारने देखील नाकारल्यामुळे हा हत्ती नेण्यात आला अशी देखील भावना आता बोलून दाखवत आहेत काही.
भावना हे करत आहेत, पण आमचा हत्ती हा आम्हाला मिळालाच पाहिजे.
आजी, नाव काय आपलं?
चालन शेटे.
कशासाठी आलो तुम्ही आता चालत चाललो होता?
आमच्या माधुरी हत्तीसाठी आलोय आम्ही.
कुणी घेऊन गेले?
अंबानी.
कशासाठी?
ते काय म्हणा येत नाही सांगा. वनतारा अरण्यासाठी अंबानीने आमचा हत्ती घेऊन गेलाय, आम्हाला तो हत्ती परत पाहिजे.
येईल असं वाटतं परत हत्ती?
येणार, 100% येणार, 100% येणार आणि आम्ही आणणार.
हा.
येणार येणार.
आम्ही दगडाला सुद्धा देव मानणारी माणसं आहोत आणि या पेटानं आमचा हत्ती काढून घेतलेला आहे. त्या पेटाच्या पेकाट्यात लात घालून आम्ही आमचा हत्ती आणल्याशिवाय सोडणार नाही. आणि जे वनतारा आहे ते वनतारानं ही नियम म्हणजे त्याला लिगली मान्यता नाही आहे.
सुप्रीम कोर्टाने देखील मान्यता केली, सुप्रीम कोर्टामध्ये
नाही, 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 नाही. पर्यावरण मंत्रालयाचा आदेश, असा आदेश आहे की असं त्यांनी माहिती अधिकाऱ्याखाली सांगितले की ते वनतारा हे अनलिगली आहे, त्याला सरकार मान्यता नाही, ते खाजगी आहे. त्यामुळं कायद्याच्या कचाट्यात जर बघितला तर वनताराला आमची हत्ती घेऊन जाण्याचा काही अधिकार नाही.
जर लिगली बघितला तर.
ते कशासाठी मग का घेऊन गेले? मग त्यावेळेस आपण विरोध का केला नाहीये?
अहो, पण त्यावेळी आम्हाला माहिती अधिकाऱ्याखाली हे आम्हाला माहिती मिळाली नव्हती. हे वन आपली आमची हत्ती घेऊन गेलो कोण? पेटावाले नेली. आमची हत्ती पेटाला द्यायला पाहिजे होती, पण त्यांनी वनताराला का दिली? हायकोर्टानं असं सांगितलं की तुम्ही तुमची हत्ती वनताराला द्या. वनतारा कोण? आमच्या हत्तीला केस कोण केलं? तर पेटावाल्याने केलं. तर पेटाच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं, तर त्यांनी पेटाच्या ताब्यात दिलं नाही, त्यांनी वनताराला दिलं. वनतारा म्हणजे कोण? अंबानी. म्हणजे वनतारा हे लिगली नाही आहे, अनलिगली आहे. त्याला पर्यावरण मंत्रालयाचा देखील परमिशन नाही आहे.
खरं तर आता हा मोर्चा असेल किंवा फक्त महाप्रकरण जे काय आहे ते कोल्हापूरपुरतं मर्यादित नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सल्ला आहे.
हे फक्त महाराष्ट्रापुरतं नाही आहे, अखंड भारतभर, परदेशात देखील ह्याचं लोन पसरलेलं आहे आणि अंबानीला ह्याचं किंमत मोजावी लागेल.
पैशाच्या जीवावर सगळं चालू आहे.
काय म्हणता?
पैशाच्या जीवावर सगळं खेळ चालू आहे.
पण अंबानीला किंमत मोजावा लागेल.
कशा स्वरूपात असेल ती किंमत?
हा किंमत म्हणजे जिओचं पोर्ट आम्ही जिओ कार्ड पोर्ट करणार, जितकं अंबानीचं जे प्रॉडक्ट आहे त्याला बॉयकॉट करणार, महाराष्ट्रातून जिओ बॉयकॉट.
खरं तर आता आम्ही पाहिलं की आता जिओ पेट्रोल पंप आहे, मात्र त्या ठिकाणी कोणीही पेट्रोल टाकण्यासाठी
ते बॉयकॉट केलंय ना आम्ही त्याला. जिओ रिलायन्स पंप म्हणजे कुणाचा आहे? अंबानीचा आहे. कार्ड कुणाचा आहे? जिओचा आहे, अंबानीचा आहे. परत होम डिलिव्हरी जे आहे, मॉल आहे, त्याला देखील आम्ही बॉयकॉट केलं.
हे सर्व एवढं आता एवढं करून देखील कुणी लक्ष नाही दिलं तर आता पुढची काय असणार आहे?
आमची हत्ती परत आम्ही घेणारच, काय बी होऊ दे. हा.
पेटाला आणि अंबानींना पण आम्ही दाखवून देणार आहे की हत्तीला जो जिव्हाळा लावतात लोक, तो काय असतो हे पेटाला आणि अंबानींनी दाखवून देणार आहे.
तर यापूर्वी भारतामध्ये एका प्राणीसाठी एवढा आठाडाव करावं लागतो हे कदाचित कुठे भारतामध्ये घडलं नाहीये, कोल्हापूरमध्ये हे पाहायला मिळालं.
कोल्हापुरी मान आहे ना, कोल्हापुरी माणसं दगडाला पण आणि मुक्या प्राणावर पण एवढे जीव लावतात की ते माणसापेक्षाही पुढची किंमत आहे त्यांना.
एवढी लोक कशाला?
काय आहे एवढं अंबानीबद्दल एवढा विद्वेष का होतोय कोल्हापूरवासियांच्या मनामध्ये?
जे काय आमच्या हत्तीच्या बाबतीत त्यांनी प्रकरण घडवून आणलेले आहेत हे सरासर म्हणजे चुकीचं आहे, कागदपत्र अलिगल आहे सगळं. त्यामुळं आमची हत्ती हे आमच्यापाशी परत येणार हा या सगळ्या जनसागराचा विश्वास आहे. त्यामुळे हे जनसागर सगळे इथं जमा झालेले आहेत.
खरं तर हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी दिला.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा अंबानीच्या पैशावर झालेला आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या वरती आम्ही राष्ट्रपतीपाशी आता जाणार आहे आणि याचा निर्णय हा आमच्याकडून लागणार हा 100% या लोकांचा विश्वास आहे. त्यामुळं आम्ही आता इथं आलेलो आहे.
माधुरी परत पाहिजे, आमची माधुरी परत पाहिजे. आम्ही अहिंसावादी आहोत.
आम्हाला आमची माधुरी सांभाळायला आम्हाला काय पैसा कमी पडत नाही, आम्हाला काय डॉक्टर कमी पडत नाही. आम्ही किती पाहिजे तेवढं डझन डॉक्टर आणू, डझन माणसं आणू, डझन तिथं शेड उभा करू.
खरं तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी हत्तीचं संवर्धन केलं जातं, पण मात्र माधुरीच का निवडण्यात आलं याच्यामध्ये?
माधुरीच निवडण्यात आमचं मत काय आहे की त्यांना प्रशिक्षित माधुरी पाहिजे होता आणि आमची माधुरी गेली 30 वर्ष मठामध्ये आहे आणि योग्य प्रशिक्षणाखाली ती सांगल ते ऐकत्या, सांगल ते काम करत्या आणि तसा हत्ती त्यांना तिथं पाहिजे आहे वंतारामध्ये. आता ह्यांनी काय करायला की आम्ही फक्त तिला देखभालीसाठी न्यालोय, तिचं पुढचं आयुष्य आम्ही चांगलं करण्यासाठी आम्ही न्यालोय असं त्यांचं मत आहे.
या अगोदर
पण ते त्यांनी आपल्या लोकांना, जनतेला खुळं समजायला. ॲक्च्युली भारतामध्ये ह्यांनी प्रायव्हेट झू आणल्यात, कायदा नसून सुद्धा कायद्याला वाकडं वळण लावून यांनी प्रायव्हेट झू तयार केल्यात अंबानींनी. यांना अंबानींना हा अधिकार भारत सरकारनं कुठनं दिला? आपण साधं एखादं जंगलातलं समजा शेकरू कोकरू हरणाचं पिल्लू आपल्याला सापडलं, मोराचं पिल्लू आपल्याला सापडलं तर वन खात्याची लोक गाड्या घेऊन, 4 गाड्या घेऊन दारात उभा राहतात आपल्या. त्यावेळी वन खातं कुठं जातंय? हां, आणि ह्यो अंबानी इथं ढिगाणं जगभरातली गावभरातली हत्ती, मांजरं, हत्ती, रेडं, काय ते बिबट्या, वाघ सगळी तिथंच भरून ठेवायला आहे. त्याला काय म्हणा अंबानीला, सगळं गोळा करून तिथंच बस गुजरातमध्ये, बाकीचं भारतभर काय ठेवूच नको म्हणावं त्याला. काश्मीर ते कन्याकुमारी हत्ती गोळा कर, मांजर गोळा कर, कुतळा गोळा कर, आम्ही सगळीकडनं त्याला पाठवतो आणि तिथंच सांभाळत बस म्हणावं ते, आणि बाकीचा धंदा बंद करा म्हणावं. एवढा जर तुला प्राण्यांचा पुळका आला असेल. आणि आम्ही जैनांना शिकू नका म्हणावं त्याला प्राणीदया काय करायची असत्या. आणि त्या मुळात त्या पेटाला सांगा, पेटा ही संस्था अशी आहे लक्षात ठेवा, अमेरिकेमध्ये जन्म झाला आहे त्या पेटा संस्थेचा. अमेरिकेमध्ये तरी सगळ्यात जास्त 90% नाही, 99-100% मांसाहार होतोय. गाया बकऱ्यांना तिथं कापून तिथं खाल्लं जातंय पिझ्झा आणि बर्गरमध्ये. आणि त्या देशामध्ये त्या पेटाचा संस्थेचा जन्म झाला आहे. आणि ही पेटा संस्था भारतात येऊन आम्हाला सांगते पशुप्रेम कसं करायचं. भारतात जवळजवळ लक्षात ठेवा 70 ते 80% जनता ही शाकाहारी आहे आणि आम्हाला सांगतात पशुवर प्रेम करा, बकरी काप हे नाही. पेटावाल्यांचं कसं आहे लक्षात घ्या.
खरं तर अशी देखील आता माहिती आली की ज्यावेळेस माधुरीला घेऊन जाताना त्यावेळेस फिटनेस सर्टिफिकेट देखील नव्हतं, तशी देखील तीच अशी घेऊन गेलेलं आहे.
हे बघा, पहिला वन खात्यानं रिपोर्ट दिला, पहिला वन खात्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह होता लक्षात ठेवा. नंतर ह्यांचं काय झालं, नंतर यांनी कुठनं दबाव आणला वन खात्यावर सुद्धा की तो रिपोर्ट बदलायला. पहिला ज्यावेळी वन खात्याचा रिपोर्ट होता, पहिल्या डॉक्टरांची टीम होती, त्यावेळी पॉझिटिव्ह होता, सगळं हेल्थ फिट होती म्हटली. नंतर 15 दिवसाच्या रिपोर्ट नंतर काय झालं असं सांगा बघू तुम्ही, की सगळं रिपोर्ट बदललं.
खरं तर आता ज्या ठिकाणी माधुरी आहे ते सेफ आहे असं वाटतं.
सेफ आहे हो, पण आमच्या इथं काय झालं, आम्ही काय तिला काय जाच करायला तो काय, आम्ही काय तिला नांगराला बांधलेलो होतो काय? आमच्या इथं लक्षात घ्या, तिथं तिला काहीच जात नाही, तिच्यासाठी वेगळं शेड आहे, सगळं व्यवस्था आहे, माहूत आहे. माहूत आहे म्हणजे का तो का तिला अत्याचार करत नाही अंकुश घेऊन.
व्यवस्थित आम्ही सगळं सांभाळतोय, त्याला पाहिजे ते चारा देतोय, फळं देतोय, सगळं देतोय, काही इथं प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी काय म्हणतात, तिचं तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही त्याच्यावर अत्याचार करताय, तसं काहीच नाही आहे. त्यांचा खेळ वेगळाच चालू आहे आणि आमचा त्याला टोटली विरोध आहे. आणि सारखा हत्ती त्याच्यावर त्या घोड्यावर बिचाऱ्यावर बसला, 110 किलोचा माणूस हो, त्या पाप हा त्या घोड्याचं काय जात नाही. ती पेटा संस्था काय तिथे काय लाडू खात बसलेले काय वाढपी म्हणून काम करत होती त्यावेळी, सांगा तुम्ही.